नमस्ते प्रेक्षकांनो, Rashi चॅनलच्या माध्यमातून मी शिल्पा देशमुख परत आपल्या भेटीस आली आहे घेऊन यादी नावाची राजेश जाधव मालेगाव इथल्या कवींची एक कविता. अत्यंत वेगळी अशी ही कविता आहे. विषय अत्यंत वेगळा आहे. प्रत्येक वेळेस गरिबाची व्यथा मांडली जाते, परंतु इथं मात्र कवींनी श्रीमंताची व्यथा मांडलेली आहे आणि कवितेचं शीर्षक आहे यादी. तर अत्यंत सुंदर अशी आणि वेगळ्या धाटणीची ही कविता राशीच्या माध्यमातून आपल्यासमोर मी घेऊन येते. Rashi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. ऐका तर मग राजेश जाधव लिखित कविता यादी. या आलिशान बंगल्याच्या बेडरूममध्ये, या आलिशान बंगल्याच्या बेडरूममध्ये काही काटेरी गाद्या असतील, गरगरणारे बेड किंवा डोलणारे झुंबर असतील, रात्रभर पंख्याचे रिंगण मोजणारे डोळे असू शकतात. या उंच इमारतीमध्ये सुद्धा चिखल असू शकतो. चकाकणाऱ्या रंगाच्या आतमध्ये मातीचा गिलावा असू शकतो किंवा सुंदर दिसणाऱ्या एलिव्हेशन मागे विचित्र आकाराच्या रचना असू शकतात. या महागड्या पॉश गाड्यांमध्ये, बरं का, या महागड्या पॉश गाड्यांमध्ये ब्रेकच जास्त असू शकतात. असू शकते या गाड्यांमध्ये असह्य दुर्गंधी आणि कमालीची अस्वस्थता. या गाड्यांमधून जाण्यासाठी कोणतेही ठिकाण नसावे बहुतेक आपुलकीचे नि जिव्हाळ्याचे. कोणीही या गाडीवाल्यांची वाट पाहणारे नसावे कदाचित. त्यामुळे कैक दिवस या लक्झरी अशा गाड्या एकाच ठिकाणी उभ्या राहतात आणि त्यावर साचते इंच इंचभर धूळ. कदाचित त्या धुळीने माखलेल्या काचेवर त्यांना लिहायची असेल त्यांच्या वेदनांची कविता किंवा लिहायचा असेल त्यांच्या नेटवर्कचा आकडा किंवा लिहायची असेल यादी कमावलेल्या पैशांची आणि गमावलेल्या नात्यांची, किंवा लिहायची असेल यादी कमवलेल्या पैशांची आणि गमावलेल्या नात्याची. नमस्ते Rashi.